इचलकरंजी आणि Kolhapur आत दुचाकी चोरणाऱ्या संतोष फासे या चोरट्याला गावभाग पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून सात दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आलेत. पोलिसांनी चोरलेल्या सातही दुचाकी जप्त केल्या आहेत. दोन डिसेंबर रोजी महेश जाधव यांची दुचाकी इचलकरंजीतील विकली मार्केट परिसरातून चोरीला गेली होती. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान चोरीची दुचाकी घेऊन एक जण सांगली नाका परिसरात येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी विना नंबर प्लेट दुचाकीवरून आलेल्या संतोष फासेला संशयावरून ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली, पण पोलिसी खाक्यात दाखवताच त्यानं विकली मार्केट परिसरातून दुचाकी चोरीची कबुली दिली. याशिवाय शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील तीन, गावभाग हद्दीतील दोन आणि गांधीनगर जुना राजवाडा पोलीस ठाणे हद्दीतील प्रत्येकी एक असे एकूण सात दुचाकी चोरीचे गुन्हे उघड झाले. पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंद कोळेकर, अनिल पाटील, उदय करडे, फिरोज बेग, अमर शिरढोणे, विजय माळवदे, सुरज चव्हाण यांनी ही कारवाई केली.